जिगांव प्रकल्प अधिकारी यांच्यावर मामुलवाडी ग्रामस्थांचे भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील मामुलवाडी येथील ग्रामस्थांनी जिगांव प्रकल्पाच्या अधिकाऱ्यावर गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. जिगांव पाटबंधारे मंडळाचे अधिकारी श्रीराम हजारे यांनी परमजीत सिंग जुनेजा हे ग्रामस्थळावर येऊनही उपस्थित राहिले नाहीत, असा आरोप करत त्यांनी आपल्यावरील अन्यायाबद्दल तीव्र संताप व्यक्त केला आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या बांधकामाचा मोबदला श्रीमंत आणि पुढारी लोकांच्या तुलनेत खूप कमी देण्यात आला आहे. त्यात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा दावा त्यांनी केला आहे. मामुलवाडीतील हनुमान संस्थेचे भव्य मंदिर असूनही त्यासाठी केवळ 33 लाख रुपयांचा मोबदला मिळाल्याने त्यातही लाखो रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. आमचे बांधकाम उत्कृष्ट दर्जाचे असूनही आम्हाला खूप कमी मोबदला मिळाला आहे. हा अन्याय कुणाजवळ मांडावा हा प्रश्न आम्हाला पडला आहे, असे ग्रामस्थांनी माध्यमाशी बोलताना सांगितले. गरीब आणि दलित लोकांवर हा अन्याय होत असून न्याय मिळेपर्यंत आपला लढा सुरू राहील, असे त्यांनी ठामपणे सांगितले आहे. या लढ्यासाठी आमरण उपोषण किंवा आत्मदहन करण्याचाही विचार करत असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. आजपर्यंत 900 अर्ज दुबार मोजणीसाठी पाठवूनही कोणतीही कारवाई झाली नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याची मागणी मामुलवाडीच्या ग्रामस्थांनी केली आहे. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगोकार, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
गाव?
राहणार मामुलवाडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
काय मागणी आहे तुमची?
आमचं गाव हे जिगाव प्रकल्पात जात असून, बुडी क्षेत्रात जात असून गावाची सर्व मोजणी येथे सर्व झालेली आहे. परंतु आम्हाला गरीब शेतकऱ्यांना त्याचा मोबदला पुरेपूर मिळालेला नाही. जो श्रीमंत आणि लीडर लोकांना मिळाला तो आम्हाला मिळालेला नाही. तर आमच्यावर हा अन्याय होत आहे. या अन्यायाला लढा देण्यासाठीच आम्ही इथं आलेलो आहोत.
तुम्हाला काहीच मोबदला मिळाला नाही?
मिळाला पण कमी असं.
बरं, मग तुमची काय मागणी आहे? तो मोबदला मिळाला पाहिजे.
आम्हाला आजच्या रेटमध्ये जे भाव आहेत त्या हिशोबानं योग्य मोबदला मिळाला पाहिजे.
आजच्या रेटनं जे भाव योग्य
हां.
आणि बाकीच्या ज्या श्रीमंत, आता आम्ही त्यांचे नावं घेऊ शकत नाही, श्रीमंत लीडर लोक, त्यांना जो मोबदला मिळाला तर त्या हिशोबाने आम्हाला मोबदला मिळावा.
लीडर लोक, प्रभाकर रामचंद्र गावंडे, मामुलवाडी.
गाव? बरं, आज तुम्ही जिगाव प्रकल्प इथे शेगावला आलेले आहेत निवेदन देण्यासाठी.
हो हो.
काय तुमची मागणी आहे?
आमची मागणी अशी आहे की साहेबांनी आम्हाला हॅल्युशन दाखवलेलं, ते आम्हाला हॅल्युशन मंजूर नाही आहे.
कशाचं?
घराचं आमच्या.
हां.
हां, आमचा मोबदला जो आम्हाला दाखवण्यात आला तर तो मोबदला आम्हाला पसंत नाही आहे.
म्हणजे काय मोबदला दाखवण्यात आला आणि काय सविस्तर सांगा.
म्हणजे त्यांनी घराचे, कोणाच्या घराचे किती पैसे, कोणाच्या घराचे किती पैसे हे त्यांनी दाखवले, पण तो आम्हाला मंजूर नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे तो मंजूर नाही म्हणजे एवढा एकदम दर्जा एकदम हलका लावायला.
हम्म.
म्हणजे आज आम्हाला कमीत कमी 1500-1700 रुपये भावानं लावायलाच पाहिजेत, बरोबर की नाही?
हां.
आज जर घर बांधणं आहे तर वीट काय भाव आहे, रेती काय भाव आहे, सिमेंट काय भाव आहे, तर असा आहे.
हां. हां. त्यांनी जे मोबदला लावलेला आहे तो मागच्या याचा लावलेला आहे असं तुमचं.
मागच्या याचा म्हणजे हो, म्हणजे 600 रुपये मला स्क्वेअर फूटनं घर पडलं मला समजा.
हां.
मग 600 रुपये स्क्वेअर फूटनं बांधकाम कोणी घेते काय? बांधकाम बी घेत नाही ना.
हां.
काय काय तुमच्या आता प्रमुख मागणी?
मागणी आमच्या, आम्हाला आमचा मोबदला पूर्ण देण्यात यावा. म्हणजे आज 1500 रुपये समजा स्क्वेअर फूटनं घर बांधकाम आहे समजा, म्हणजे आम्ही बी दिलं तर 1500-1700 रुपयेच घेऊन राहिले आहेत, तर मग आम्हालाही 1500-1700 रुपयेच पाहिजेत ना, बरोबर की नाही? त्यात त्यांनी लाकडाचे लावले, ते लाकडाचा काही मतलब नाही, बरोबर की नाही? म्हणजे आज मला 6.5 लाख रुपये माझ्या घराचे 48 खांबे धाबा आहे, नुसतं बांधकामाचे 6.5 लाख रुपये लावलेले आहेत, लाकडाचे वगळता, लाकडाचे अलग आहेत.
असं किती नागरिकांसोबत झालेलं?
असं 25% गावात.
म्हणजे तुम्ही आज निवेदन देण्यासाठी आलो निवेदन.
हो, निवेदन दिले पण हजरच नाही, कोणाजवळ देणार आम्ही? सतत आम्हाला असंच करतात.
किती वेळ झाला तुम्ही?
आम्हाला ह्या पाचवा वेळ आहे हा.
हा.
हा, पाचवा चक्कर आहे.
पाचवा चक्कर आहे.
असं
नाही, एक वेळ शिंदे साहेब भेटले, जुनीजे साहेब होते, जुनीजे साहेबांनी शिंदे साहेबाकडे पाठवून दिलं.
हां.
शिंदे साहेबाशी बोललो आम्ही, त्यांनी सांगलं तुम्हाला भरोसा नाही, तुम्ही घराची मापणी करा, डबल मापणी.
हां.
हां, तर ते बोलले की तुमचं कमी होणार, वाढणार नाही. म्हणजे भाषा जे वापरतात ते म्हणजे गरीब माणसाची एकदम.
आंदोलन नाही केलं पाहिजे अशी होती.
हां
बरं. मग आता या बाबतीत तुमची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे काय आहे?
हां, आमचं निवेदन हेच आहे, आमचा मोबदला आम्हाला देण्यात यावा, दुसरं काय मागणार आम्ही,
सर्वांना सारखा न्याय मिळावा.
योग्य
बरोबर आहे हां,
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही घाबरत नाही बा कोणाला.
योग्य मोबदला.
योग्य मोबदला नाही तर आम्ही मग आम्हाला पर्याय आहेच ना, मग पर्याय आम्ही आमरण उपोषण करू, बरोबर की नाही? हा, जे काय करायचं ते मग लोकशाही पद्धतीनं करू आम्ही.
तुकाराम भटकर, मुक्काम पोस्ट मामुलवाडी. आम्ही इथं आज आमच्या मापणीसाठी आलेलो आहे. यात असा काय झाला, भ्रष्टाचार, खूप भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणजे ज्यांनी पैसे दिले त्यांचे पैसे भरपूर निघालेले आहे आणि ज्यांचे प्रत्यक्ष जे राहतात त्यांचे पैसे कमी आहेत. त्यांचे आताही तुम्ही जाऊन पहा, त्यांचे घर पडल्यासारखे झालेलं आहे आणि जे प्रत्यक्ष राहते त्यांचे घरं चांगले आहे, साबित आहे, पण त्यांना मोबदला कमी आहे, फारच म्हणजे एकदम कमी आहे. आणि ज्यांचे पडके घर आहेत त्यांचे भरपूर पैसा निघालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही आज इथं आलेलो आहे.
मग तुमची काय मागणी?
आमचं पुन्हा व्हॅल्युएशन निघाल, योग्य तो मोबदला भेटावा आम्हाला त्यांच्या तुलनेनुसार.
हां. बरं. तुम्ही अशी मागणी केली होती का इथं आतमध्ये?
आम्ही 4-5 वेळा आलो पण साहेब इथं हजर राहत नाही.
हां.
म्हणजे उडवडीचे उत्तर देतात, कोण फोन करते काय करते त्याचं त्याला माहीत, पण ते हजरच राहत नाही इथं.
हां.
आता हे सगळे समजा गरीब लोक आहे, म्हणजे मजूर लोक आहेत,
बरं. मग आता या पुढचा मार्ग काय?
याचा आम्ही हे करणार, उपोषण करणार. मुख्यमंत्र्यांना निवेदन देऊ, त्याच्यानंतर उपोषण करू.
मी वैभव रामधन भवरे, सहा पोस्ट मामुलवाडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. मी फेरी मोजणीसाठी आलेलो होतो. तर ज्यांनी आमच्या गावात भ्रष्टाचार झालेला आहे, ज्यांनी खरोखर पैसे दिलेले आहे त्यांचेच पैसे वाढलेले आहे आणि ज्यांनी काही दिलेले नाही आहे गरीब लोकांचे त्यांचे एक रुपयाही वाढलेला नाही आहे. आणि त्यांचे 5 लाख 6 लाख आणि जे लीडर लोक आहेत, श्रीमंत लोक आहेत, त्यांचे 20 लाख 25 लाख 50 लाख असे असे करोड रुपये असे आलेले आहे आणि गरीब लोकांचे 5 लाख 10 लाख रुपये आणि ज्याची अक्षरशः जागा नाही आहे, खाली खाली जागा आहे त्यांचे 10 लाख 20 लाख आहे आणि गरीब लोकांचे 4 आणि 5 लाख रुपये आहेत. हे अन्याय झालेला आहे आणि भ्रष्टाचार झालेला आहे. आणि त्यांना आपण सांगतो की आम्ही असं करू बा, तसं करू बा, ते म्हणतात आम्ही कोणाला, ते जे साहेब लोक आहेत इथचे, ते म्हणतात आम्ही कोणालाही घाबरत नाही. ते मग आम्ही म्हटलं बा की मुख्यमंत्र्यांना घाबरता, ते म्हणतात आम्ही आमचं पाहून घेऊ, तुम्ही आमचं काही करू शकत नाही, एवढं आम्हाला हे करता येते.
हुकुमशाही आहे की लोकशाही आहे?
म्हणजे हुकमशाही आहे की लोकशाही आहे हे समजायला मार्ग नाही. आणि आमचं हनुमान मंदिर जे आहे गावातलं, ते अक्षरशः म्हणजे जे 12 खेडे आहेत त्यांचे ते एवढं नाही, एवढं मंदिर नाही एवढे 12 खेड्यामध्ये त्यांचं अक्षरशः विनामूल्य असे 30 ते 35 लाख रुपये निघालेले आहेत. म्हणजे कमसे कम आम्हाला त्याचे 1.5 ते 2 कोटी रुपये मिळायला पाहिजे होते सिंगलमध्ये, त्यांचं काहीच मोबदला नाही मिळाला नाहीये. अशी आमची मागणी आहे. आता काय होते काही माहित.
बरं, मग काय आता या पुढची भूमिका?
पुढची भूमिका आम्ही आता आमरण उपोषण करू.